गरमागरम हुरडा पार्टीचा आनंद घेण्यासाठी रत्नाई शिवार सोलापूरकरांचं खास ठिकाण ठरत आहे.
हिवाळ्याची चाहूल लागता सोलापूरकरांना वेध लागतात ते अस्सल गावरान हुरडा पार्टीचे. यावर्षीचा पहिला हुरडा अनुभवण्यासाठी सोलापूर मंगळवेढा रोडवरील देगाव येथील रत्नाई शिवार हे ठिकाण कुटुंबासह मित्रपरिवाराचं आवडतं केंद्र बनलंय. हुडहुडी भरवणाऱ्या थंडीत कुडकुडताना काहीतरी खास आणि गरमागरम हवं असल्यास रत्नाई शिवारमध्ये शुद्ध शाकाहारी गावरान मेजवानीची तयारी झाली आहे. सोलापूर शहरालगत अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या या निसर्गरम्य ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना अस्सल लुसलुशीत गरमागरम आणि पौष्टिक हुरड्याचा आस्वाद घेता येणार आहे. या ठिकाणी चविष्ट हुरड्याबरोबरच उसाचा रस, स्वादिष्ट शेंगा चटणी यासारख्या पारंपरिक पदार्थांची मेजवानी उपलब्ध आहे. विशेष म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात ताज्या भाज्यांसह चुलीवरच्या स्वादिष्ट चविष्ट जेवणाचा मनमुराद आनंद पर्यटक घेत आहेत. रत्नाई शिवार हे केवळ हुरडा पार्टीसाठी नाही तर शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन स्थळ म्हणूनही नावारूपाला आलंय. शहरी जीवनातून थोडा ब्रेक घेऊन ग्रामीण भागाचा अविस्मरणीय अनुभव घेण्यासाठी हे उत्तम ठिकाण आहे. या ठिकाणी लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी मनोरंजनाची सोय आहे, ज्यात बैलगाडी सफर, घोडेस्वारी, ट्रॅक्टर सफर, उंटावरून सफर यासारख्या अनेक गोष्टींचा अनुभव घेता येत असल्यानं हे ठिकाण बालगोपाळांसह परिवारातील सर्वांच्या आवडीचं आनंदाचं केंद्र बनलं आहे.
वेगळ्या वेगळ्या ग्रुपमध्ये म्हणा किंवा मैत्रिणी, फॅमिली, अक्षरशः पुण्या मुंबईपासून पण माझे फॅमिली लोक इथं येतात. उत्कृष्टपणे जेवण, लुसलुशीत हुरडा आणि बाकीचं जे आपण म्हणतो ना सटर फटर म्हणतो जे अगदी ते तर एवढं जबरदस्त आहे की काय खावं आणि काय नाही हे कळतच नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथले गुंगे अण्णा आणि तेजस्वी वहिनी, त्याचबरोबर त्यांचा स्टाफ पण एवढा प्रेमळ आणि एवढा आतिथ्यशील आहे की प्रत्येक गोष्ट ते आग्रहाने आणि आग्रहाने खाऊ घालतात. अगदी उद्घाटनची तारीख त्यांनासुद्धा माहीत नसते तेव्हापासून आम्ही त्यांना विचारत असतो की अण्णा कधी चालू करणार आहे, अण्णा कधी चालू करणार आहे.
म्हणजे प्रत्येकाला जशी अपेक्षा असते की दरवर्षी हुरडा कधी येणार कधी येणार, एक वेटिंग असतं. आणि ह्यावर्षी पाऊस जास्त झाल्यामुळं आम्हाला असं वाटत होतं की ह्यावर्षी हुरडा उशिरा सुरू होतो की काय, पण त्यांच्या अथक मेहनतीने त्यांनी अगदी छान हे नियोजन म्हणजे मोसम जेव्हा सुरू होतं तेव्हा सुरू केलेलं आहे. आणि हे परिसर जो आहे तो खूप छान त्यांनी डेव्हलप केलेला आहे. म्हणजे हिरवाई म्हणा किंवा इथला परिसर म्हणा, फक्त खाणं पिणं हाच विषय नाही आहे, तर इथलं एक रिलॅक्स व्हायचं जे आहे, निसर्गाच्या सानिध्यात आपण जे रममाण होतो, हे खूप छान इथं त्यांनी डेव्हलप केलेलं आहे.
सोलापूरच्या सासरवाशिनीला माहेर म्हणजे रत्नाई शिवार.
आणि रत्नाई शिवार म्हटलं की आम्हाला माहेरी आल्यासारखं वाटतं, कारण का ते इतकं अगत्याचं इथं सगळं आमचं इथं केलं जातं की जेवण रुचकर आणि हुरडा म्हणजे काय सोलापूरची शान. सोलापूरला तरी हुरडा आणि शेंगाची चटणी यामध्ये सोलापूर एकदम प्रसिद्ध आहे. आणि इथे दरवर्षी मी म्हणजे माझे खाजगी क्लासेस घेत असते, पण मी माझ्या मुलांनाही इथे घेऊन येते. आणि इथे आल्यावर लहानातले लहान होतो. इथं आल्यावर जे हलगी वगैरे वाजवतात, आमचं स्वागत करतात, म्हणजे असं वाटतं की अरे वा, खरंच माहेरी आलोत म्हणून. आणि जो आम्ही नाच करतो ते वय वगैरे विसरून लहानातल्या लहान होतो, आम्हाला आमचं बालपण आठवतं.
मी परीक्षित चव्हाण. मी जर्मनीवरून दिवाळीसाठी वर्षातनं वगैरे एकदा येत असतो. जर्मनीला राहतो, पण सोलापुराच्या जवळच इकडं वाढलो होतो, त्यामुळं हुरड्याची आधीपासून लहानपणीपासून आवड आहे. त्यामुळं मग शोधून काढलं, रत्नाई शिवार भेटलं आणि इकडे येऊन खूप आनंद झाला, कारण की त्यांनी प्रिपरेशन म्हणा, आगटीपासून हुरडा वगैरे एकदम चांगला कोवळा गोड आणि ते त्या टप्प्याटप्प्याने हुरडे वगैरे लावतात, त्यामुळे तुम्हाला 2-3 महिने चांगला हुरडा इथे भेटतो. त्यामुळे इकडे आल्यासारखं चांगला हुरडा खायला भेटला, त्यामुळे खूप आनंद वाटला.
मागच्या 7 तारखेला आपण ह्या वर्षीचं सीझन म्हणजे हुरड्याचा जो लोक आतुरतेने वाट बघत असते तो सीझन आपण 7 तारखेला चालू केलेला आहे आणि चालू झाल्यापासून हा पहिलाच प्रथम रविवार आहे. वर्षाप्रमाणे आंध्र म्हणा, कर्नाटक म्हणा, हे आपल्या उस्मानाबाद, लातूर लांब लांबपर्यंतचे पर्यटक आपल्याकडे रत्नाई शिवारला हुरड्यासाठी भेट देतात आणि वर्षभर आवर्जून त्याची म्हणजे कधी सुरुवात होणार त्याची आवर्जून वाट बघत बसतात. आज पण पुण्यावर म्हणजे जर्मनीहून पुण्याला येऊन आणि पुण्यावरून पुन्हा खास सोलापूरला, म्हणजे असं तिथपर्यंत लोक किती पण लांबनं, किती होईल तेवढं लांबनं येऊन हुरड्याचा आस्वाद घ्यायला इथंपर्यंत व्हिजिट करतात. तेच आम्हाला एक मोठी गोष्ट आहे. आपण इथपर्यंत पर्यटकांना आकर्षित करतो आहे की सोलापूरपर्यंत लोक जर्मनीहून इथं येत आहेत, हे जे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. आणि इथून पुढं सुरुवात, आत्ता सुरुवात झालेली आहे, इथून पुढं ओघ वाढत जाईल आणि लोकांनी इथला आस्वाद, हुरड्याचा स्वाद घ्यावा असं मी विनंती करतो.